आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपूर सरपंचांनी मयत ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या पत्नीच्या हस्ते केले ध्वजारोहण, तालुक्यात आगळा वेगळा उपक्रम. सोमपूर, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोमपूर येथे मोठ्या उत्साहात व आकर्षक सजावटीने दिमाखात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सोमपूर ग्रामपंचायतीचे सरपंच क्रांती प्रमोद भामरे यांनी यावेळी आगळा वेगळा उपक्रम राबवत सोमपूर गावात झेंडावंदनाचा प्रथम मान सोमपूर गावाचे पाणीपुरवठा विभागाचे मयत कर्मचारी विष्णू दगडू मगर यांच्या पत्नींना दिला. यामुळे सरपंचांचे तालुक्यात कौतुक होत आहे. सोमपूर ग्रामपंचायतीचे कर्तव्य पार पाडत असताना पिसाळलेल्या श्वानाने हल्ला केल्याने त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला होता. गावासाठी पती गमावलेल्या शोभा विष्णू मगर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून एक आदर्श निर्माण केलाय. अशा कल्पक बुद्धीने निर्णय घेतलेल्या सरपंचाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. या प्रसंगी गावात रंगरंगोटी करून, वृक्षांना कलर देऊन, गावभर रांगोळी काढून, प्रभात फेरी काढून मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गावातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे ध्वजारोहण संस्थेचे चेअरमन जिभाऊ भामरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत उपसरपंच दादाजी अहिरे, अंगणवाडी येथे ग्रामपंचायत सदस्य प्रमिला भामरे, नेहरू विद्यालय येथे ध्वजारोहण स्कूल कमिटीचे अध्यक्ष सुभाष भामरे यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भामरे.